प्रशिक्षणार्थी S R P जवानाने हगलूर येथील राहत्या घरी नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार दिनांक सतरा रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास उघडकीस आली आहे. अक्षय हरिदास केत वय सत्तावीस, राहणार हगलूर, तालुका उत्तर सोलापूर असे या तरुण जवानाचे नाव आहे. यातील प्रशिक्षणार्थी जवान अक्षय हा एप्रिल महिन्यात S R P मध्ये भरती झाला होता. बुलढाणा येथे त्याचे प्रशिक्षण सुरू होते. प्रशिक्षणातून तो आपल्या हगलूर गावी आला होता. सोमवारी त्याच्या चुलत भावाचा साखरपुडा असल्याने घरातील वडिलांसह नातलग बाहेर गावी गेल्याने घरात कोणीच नव्हते. या दरम्यान त्याने घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सायंकाळी पाचच्या सुमारास उघडकीस आली. हा प्रकार निदर्शनास येताच त्याचे काका शिवाजी केत यांनी नातलगांच्या मदतीने त्यास उतरवून बेशुद्धावस्थेत रात्री पावणे आठच्या सुमारास येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद असून तो अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, दोन बहिणी असा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.